नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या युट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर अकरा झिरो सत्तावीस Dadar Central Satara Express via Kurduwadi Pandharpur या रेल्वे गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांच्या मध्ये शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर अकरा झिरो सत्तावीस Dadar Central Satara Express ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते, तर Satara ला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते Satara हे सहाशे नव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास पंधरा मिनिटांमध्ये सत्तावीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण चौदा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास दादर सेंट्रल ते Satara दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी तीनशे पंच्याऐंशी रुपये, थर्ड एसीसाठी एक हजार पंचेचाळीस रुपये, तर सेकंड एसीसाठी चौदाशे पंच्याऐंशी रुपये आहे. तर मित्रांनो, ह्या गाडीचे जनरल कोचचे तिकीट एकशे चौऱ्याण्णव रुपये आहे. तर मित्रांनो, आता आपण या गाडीचे दादर सेंट्रलहून Satara पर्यंत रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते. ठाणे स्टेशनला ही गाडी रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी तीन मिनिटात हॉल्ट घेऊन बारा वाजून सव्वीस मिनिटांनी ही गाडी ठाणे स्टेशनवरून पुढे कल्याणसाठी रवाना होते. रात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे लोणावळ्यासाठी निघते. पुढच्या प्रवासात मध्यरात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी लोणावळा, दोन वाजून अडतीस मिनिटांनी तळेगाव, दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चिंचवडला पोहोचते. तर मध्यरात्री तीन वाजून तीस मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी उरळी, चार वाजून तेवीस मिनिटांनी केडगाव असे स्टॉप करत पहाटे पाच वाजता ही गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पाच मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
पुढे सकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी भिगवण, सहा वाजता जेऊर, सहा वाजून तेरा मिनिटांनी केम असे स्टॉप करत सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डवाडी जंक्शनवरती या गाडीला पंधरा मिनिटाचा हॉल्ट आहे. या हॉल्ट दरम्यान या गाडीचे रेक येथे रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. पंधरा मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे पंढरपूरसाठी रवाना होते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी गाडी पंढरपूरला पोहोचते. पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पंधरा मिनिटांनी गाडी पंढरपूरवरून पुढे सांगोल्यासाठी निघते. सकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी गाडी सांगोल्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून चाळीस मिनिटांनी गाडी सांगोल्यावरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढच्या प्रवासात सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी म्हसोबा डोंगरगाव, आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी जत रोड, नऊ वाजून तेरा मिनिटांनी ढालगाव तर नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी कवठेमंकाळ असे स्टॉप करत सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी गाडी सांगलीला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी सांगलीवरून आपल्या पुढचा प्रवास सुरू करते. पुढे सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी भिलवडी, अकरा वाजून छप्पन मिनिटांनी किर्लोस्करवाडी, बारा वाजून नऊ मिनिटांनी ताकारी असे स्टॉप करत दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. कराड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी कराडवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी मसूर, एक वाजून अठरा मिनिटांनी कोरेगाव असे स्टॉप करत शेवटी दोन वाजून दहा मिनिटांनी गाडी Satara रेल्वे स्टेशनला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर अकरा झिरो सत्तावीस Dadar Central Satara Express via Kurduwadi Pandharpur या रेल्वे गाडीची संपूर्ण माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.